नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सुमारे दोन हजार कोटी रुपयांची रक्कम त्र्याण्णव लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा होणार आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो बघा, आता राज्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. आता ब्रेकिंग न्यूज या ठिकाणी समोर आलेली आहे. यंदाच बघा दिवाळीच्या आता शेतकऱ्यासाठी खास अर्थात गोड होणार. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आता मुख्यमंत्र्याचा मोठा निर्णय जाहीर. आता जी आर सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आता सरकारने शेतकऱ्यांना आता सणासुदीच्या काळामध्ये मोठी भेट देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता राज्याची बघा मंत्रिमंडळाची बैठक पार पडली असून या बैठकीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि कृषीमंत्री दत्तात्रय मामा भरणे यांनी मिळून एक महत्त्वाचे आणि सर्वात मोठा निर्णय राज्याचे शेतकरी बांधवांना आता दिवाळीच्या सणासुदीच्या तोंडावर शेतकऱ्यांचे आता खुश करण्यासाठी घेतलेला आहे. आणि बघा या निर्णयाच्या माध्यमातून राज्यातील सर्व शेतकऱ्यांना दिवाळीचे एक मोठी भेटसुद्धा देण्यात आलेली आहे. आता पी एम किसान योजनाचा बघा आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनांचा हप्त्याची आज थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते वितरित करण्यात येत आहे. या दोन्ही योजनांचे मिळून बघा चार हजार रुपयाचा हप्ता आता पात्र शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आता जमासुद्धा करण्यात येत आहेत. शेतकरी मित्रांनो, यासोबतच बघा आता दिवाळी सणाच्या तोंडावर सरकारने शेतकऱ्याला तीन हजार अतिरिक्त आर्थिक आर्थिक मदतसुद्धा शेतकऱ्याला आता देण्यात येणार आहे, ही स्वतः घोषणा केलेली आहे. आता यामुळे पी एम किसान योजनांचा एकवीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनांचा आठवा हप्ता प्रत्येकी बघा दोन हजार म्हणजेच की बघा एकूण चार हजार रुपये आणि तीन हजार दिवाळीची भेट म्हणून तब्बल सात हजार रुपये थट्ट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. ही रक्कम जमा होण्याची प्रक्रिया आजपासूनच सुरू करण्यात आलेली आहे आणि यामुळे महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकरी कुटुंबाच्या चेहऱ्यावर आनंदाचे हास्य निर्माण झालेले आहे. परंतु ही दिवाळी गिफ्ट म्हणून बघा तीन हजार सर्व शेतकऱ्याला मिळणार नाही. यासाठी सरकारने काही पात्रता निकषसुद्धा लावलेले आहे. जर तुम्ही या पात्रतामध्ये बसत असेल तरच तुम्हाला हे तीन हजार रुपये मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला तात्कालीन हे दोन महत्त्वाचे कामे करून घ्यावी लागणार आहेत. आणि त्यासोबतच बघा आज या अठरा जिल्ह्यामध्ये आणि याच तालुक्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या दोन योजनांचे पैसे चार हजार रुपये आणि दिवाळीचे गिफ्ट बघा तीन हजार रुपये मिळणार आहेत. त्यामुळे कोणते ते जिल्हे आहेत, कोणते ते तालुके आहेत आणि या यादीमध्ये तुमचा तालुका आहे की नाही हे तुम्ही नक्कीच पाहून घ्यायचं आहे. यासोबतच फक्त याच दहा बँकेमध्ये हे पैसे जमा होणार असल्यामुळे तुमची बँकसुद्धा यामध्ये आहे का हे देखील पाहणे अत्यंत आवश्यकता असणार आहे. यामुळे शेतकरी मित्रांनो व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा. राज्यातील तब्बल एक कोटी सोळा लाख शेतकरी कुटुंबांना या योजनेच्या माध्यमातून मोठा दिलासा मिळणार आहे. आजच हा दिवस शेतकऱ्यांसाठी खरोखरच खास आणि आनंदाचा ठरणार आहे. या योजनेच्या हप्त्याने बघा शेतकऱ्यांचा उत्सुक बघा दुगणी झालेली आहे आणि यंदाच दिवाळीच्या सणानिमित्त बघा सुख समुदायाचा ठरणार आहे. आज सकाळीच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेमध्ये हा अतिशय आनंदाची बातमी जाहीर केलेली आहे. या घोषणेने शेतकऱ्याच्या मनातील बघा अस्तित्व आणि प्रतीक्षा आता कायमची संपलेली आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता पी एम किसान योजनाचा एकवीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनाचा बघा आठवा हप्ता एकाच वेळी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता जमा होणार आहे. यामुळे राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील शेतकरी आता कुटुंबाच्या घरामध्ये आनंदाचा आणि समाधानाचे वातावरण निर्माण झालेले आहे. आता प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चार हजार रुपये म्हणजेच की बघा आता पी एम किसान योजनाचे दोन हजार रुपये आणि नमो शेतकरी योजनाचे दोन हजार रुपये आणि हा या त्यातमध्ये बघा तीन हजार रुपयाचा दिवाळी भेट म्हणून तब्बल हे स बघा सात हजार रुपये थट्ट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता जमा होणार आहे. ही रक्कम शेतकऱ्यांना सणासुदीच्या काळामध्ये आता मोठी आधार देणार आहे. बघा आता शेतकरी बांधवांना ज्या बातमीची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होते ती बातमी अखेर आता प्रत्यक्षामध्ये आलेली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी स्वतः जाहीर केले आहे की बघा आता पी एम किसान योजनाचा एकवीस हप्ता आजच वितरित होत आहे आणि गेल्या काही दिवसापासून शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न होता की हा हप्ता कधीपर्यंत जमा होणार आहे. परंतु आता बघा शेतकऱ्यांची ही प्रतीक्षा आता संपलेली आहे, कारण की याचबरोबर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही स्पष्ट केले आहे की आता नमो शेतकरी योजनांचा आठवा हप्ता सुद्धा आजच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता जमा करण्यात येणार आहे. या बघा आणि या दोन्ही योजनांचे पैसे आता आजच संध्याकाळी सात वाजेपर्यंत आधार लिंक केलेल्या बँक खात्यामध्ये जमा होणार सुरुवात होईल. यामुळे लाखो शेतकऱ्यांचा मोठा आर्थिक आधार या ठिकाणी मिळणार आहे आणि यंदाच दिवाळी खऱ्या अर्थात प्रथम बघा प्रकाशित होणार आहे. या निधीचे वितरण टप्प्याटप्प्याने होणार आहे. आज पहिल्या टप्प्यामध्ये फक्त पंधरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार आहे. तर उद्या बघा उर्वरित बघा एकवीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा निधी मिळणार आहे. म्हणजेच की बघा आता महाराष्ट्रातील छत्तीस जिल्हे आहे आणि आता दोन टप्प्यामध्ये ही रक्कम वितरित होईल. जर आज तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाही तर तुम्ही अजिबात काळजी करू नका. उद्या दुपारपर्यंत तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम नक्कीच जमा होईल. सरकारने ही प्रक्रिया अतिशय नियोजित बदल आणि बघा पारदर्शकपणे राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. प्रत्येक पात्र शेतकऱ्यांच्या त्यांच्या हप्ता वेळेवरच मिळणार यासाठी सरकारने कुटुंबित आणि ही बातमी म्हणजे बघा आजची सर्वात मोठी आणि अतिशय आनंदाची ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. आता सरकारने अधिकृतपणे बघा जाहीर केले की आता पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनांचं बघा एकूण चार हजार रुपये आणि हप्ता म्हणजे की बघा आता गिफ्ट तीन हजार रुपये. आता दिवाळीची भेट आता प्रत्यक्षित वितरित टप्प्याटप्प्यामध्ये अशी विशेष म्हणजेच आता निधी फक्त बघा काही निवडक बँकेमध्ये जमा होणार आहे. कोणत्या बँक आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये ही निधी जमा होणार आहे यांची सर्वात माहिती आपण या व्हिडिओच्या पुढे पाहणारच आहोत. त्यामुळे ही माहिती शेवटपर्यंत पाहत चला. या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचं असणार आहे, कारण की बघा यामध्ये तुमच्यासाठी खूप काही आहे आणि बऱ्याच काळापासून शेतकरी बघा बांधव पीक विमा आणि या योजनांच्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत होते. अनेक ठिकाणी चर्चा सुरू होते की बघा आता खरंच पैसे जमा होणार आहे का, पण आता सरकारने यावर शक्यता मार्फत केलेली आहे. आता या दोन योजनांच्या अंतर्गत आता निधी थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता जमा होणार आहे. याबद्दल बघा शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्याचा काही भाग मंजूर करण्यात आलेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो बघा, जो या बघा आता जे या योजनासह शेतकऱ्यांना मिळणार आहे. म्हणून आता शेतकरी मित्रांनो बघा, म्हणजेच आता सरकारी शेतकऱ्यांचा आता तीन बघा स्तरावर अर्थात मदत देत आहे. आता पी एम किसान योजनाचा आणि नमो शेतकरी योजनाचा आणि बघा पीक विमा सध्या राज्यामध्ये अनेक शेतकऱ्यांना पेरणीपूर्व केलेली आहे. पण काही भागामध्ये पावसाच्या बघा अतिवृष्टीमुळे पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. या नुकसानीमुळे आता शेतकऱ्याला अर्थात संकटाचा सामना करावा लागला. आता या परिस्थितीचा विचार करून सरकारने तोंडावर निधी मंजूर करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. आता बघा अलीकडेच आता शेतकऱ्यांना शे मागच्या मोठे आंदोलन झाले होतं. तर या आंदोलनानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मध्ये बघा महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये शेतकऱ्यांना अडचणीवर ठोस उपाय योजना करण्याचा निर्णयसुद्धा घेण्यात आलेला आहे. आता त्यानुसार आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट अर्थात मदत या ठिकाणी जमा होणार आहे. आज तुमच्यासाठी आणखीन एक आनंदाची बातमी, या केंद्र सरकारने पी एम किसान योजनांचा एकवीसवा हप्ता आणि राज्य सरकारचा नमो शेतकरी योजनांचा आठवा हप्ता आज बघा जाहीर झाला आहे. या दोन्ही योजनांची निधी आजपासून शेतकऱ्याच्या बँक खात्यावर जमा होणार सुरूसुद्धा झालेले आहे. आता बघा सरकारच्या माहितीनुसार आज पंधरा जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही निधी निधीची रक्कम जमा होईल. तर उद्या बघा उर्वरित एकवीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा निधी मिळणार आहे. यांचा अर्थ बघा पुढील दोन दिवसांमध्ये महाराष्ट्रातील सर्वच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होईल. जर तुमचे नाव या पंधरा जिल्ह्याच्या यादीमध्ये असेल तर तुम्हाला अभिनंदन. आज संध्याकाळी बघा सात वाजेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये बघा शेतकरी मित्रांनो आता चार हजार रुपयेचा हप्ता आणि तीन हजार रुपयाचा दिवाळीचे भेटसुद्धा जमा होईल. आता सरकारने बघा या निर्णयामुळे अनेक चे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुललेले आहे. म्हणजे की बघा येणाऱ्या हंगामासाठी शेतकऱ्यांना अर्थात आधार मिळणार आहे. केंद्र आणि राज्यातील बघा भाजप सरकार असल्याने शेतकऱ्यांना अडचणी लक्षात घेऊन हे महत्त्वाचा निर्णय आता अतिशय वेगाने आणि प्रभावित घेण्यात आलेला आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण छत्तीस जिल्हे आहेत आणि बघा या छत्तीस जिल्ह्यामध्ये एकाच वेळी निधी वितरित कर बघा करणं काही तांत्रिक अडचणीसुद्धा येऊ शकतात. त्यामुळे सरकारने नियोजितपणे बघा बुद्धीने हे निर्णय घेण्यात आलेला आहे. फक्त या पंधरा जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यात ही निधी जमा होईल, तर उद्या उर्वरित बघा एकवीस जिल्ह्यामध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये ही रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. त्यामुळे प्रत्येक पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टप्प्याटप्प्याने निधी पोहोचणार आहे.
या योजनाचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जर तुम्ही ई के वाय सी अजूनपर्यंत झालेली नसेल तर तात्कालीन आणि लवकरात लवकर ही पूर्ण करून घ्या. मागील वेळी बघा पी एम किसान योजनाचा वीसवा हप्ता वितरित करण्यात अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नव्हते आणि यांचे प्रमुख कारण होते अपूर्ण के वाय सी आणि आधार सीलिंग. सरकारने स्पष्ट केलेले आहे की बघा आता ज्या शेतकऱ्यांनी ही प्रक्रिया पूर्ण केलेली नाही त्यांच्या खात्यामध्ये एक रुपयासुद्धा जमा होणार नाही. पण राज्यात बघा ज्यांनी मागील काही महिन्यामध्ये ही प्रक्रिया पूर्ण केली आहे त्यांना पात्र वेळेवरच हप्ता या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे जर तुमची ई के वाय सी किंवा आधार सीलिंग बाकी असेल तर ते काम तातडीने पूर्ण करून घ्या, नाहीतर तुम्हाला या योजनांचा लाभापासून वंचितसुद्धा राहू शकतात. आता शेतकरी बांधवांनो बघा दुसरी महत्त्वाचा प्रश्न आहे की आता पीक विम्याची रक्कम आता कधीपर्यंत तुमच्या खात्यात जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा आता सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार बघा येत्या तीन ते चार दिवसामध्ये पीक विम्याचा तिसरा टप्पा जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा ज्या शेतकऱ्यांचा दुसऱ्या टप्प्यातील विम्याची रक्कम मिळाली नव्हती त्यांनाही यावेळेस ही ती रक्कम मिळ मिळून जाईल. मागील वेळी बघा अनेक शेतकऱ्यांना हप्ता मिळाला नव्हता, कारण ज्यांचे बँक खाते सरकारने यादीमध्ये नव्हते किंवा काही तांत्रिक अडचणी होत्या, त्यामुळे सरकारने विशेष खबरदारी घेतली आणि केंद्र आणि राज्य सरकारच्या संयुक्त निर्णयामुळे दहा सरकारी बँक आणि पाच खाजगी बँक अशा मार्फत ही निधी वितरित होणार आहे. या बँकेची यादी अशी आहे की पहा या बँकेचे ल बघा लगेच नाव या ठिकाणी आपण सांगणार आहोत. पाहता या ठिकाणी पहिली बँक आहे बघा स्टेट बँक ऑफ इंडिया आणि बँक ऑफ इंडिया. तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता Maharashtra bank, Punjab national bank, bank of Baroda, union bank, Indian bank, Indian overseas bank व Punjab and Sind bank, central bank of India आणि खाजगी बँकेमध्ये आहे बघा I C C bank, bank of H D F C, Kotak Mahindra bank, बघा येस बँक आणि बघा कॅनडा बँक. जर तुमचं खातं यापैकी कोणत्याही बँकेमध्ये असेल तर तुम्हाला आजच बिलकुल काळजी करण्याची गरज नाही. आज किंवा उद्या तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम नक्कीच जमा होईल. परंतु लक्षात ठेवा, तुमचे नाव या या बघा या योजनेच्या यादीमध्ये असणे आवश्यकता आहे. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये ही जमा हो ही निधी जमा होणार आहे ते आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. आता शेतकरी मित्र बघा या ठिकाणी सरकारकडून मिळालेल्या माहितीनुसार पुणे बघा आता शेतकरी मित्र आता कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार आहे या यादीत जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला नक्कीच आज आणि उद्या तुमच्या बँक अकाउंटवर पैसे मिळणार आहे. आता शेतकरी मित्र बघा ते कोणते सोळा जिल्हे आहे बघा. सर्वात प्रथम जिल्हा म्हणजे की शेतकरी मित्र बघा आता पुणे, तसेच शेतकरी मित्र बघा आता नागपूर व औरंगाबाद, ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग, सोलापूर व तसेच बघा आता सातारा, कोल्हापूर, जळगाव, नाशिक, अमरावती आणि भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर आणि लातूर या सोळा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. जर तुम्ही या जिल्ह्यापैकी कोणत्याही जिल्ह्यामध्ये राहत असेल आणि बघा तुमचे खातं या योजनामध्ये नोंदवलेले असेल तर तुमच्या खात्यामध्ये कोणत्याही क्षणी पैसे जमा होतील. सरकारने बघा शंभर टक्के हमी दिली आहे की बघा ही निधी तुमच्या खात्यामध्ये पोहोचेल. मग तुम्ही बघा दुर्गम भागामध्ये राहत असेल किंवा बघा शेतकरी मित्रांनो ग्रामीण भागामध्ये राहत असेल व किंवा बघा डोंगरी भाग डोंगरी प्रदेशामध्ये राहत असेल तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या संयुक्त बैठकीमध्ये हा अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आज संध्याकाळी बघा सात वाजेपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता चार हजार आणि बघा तीन हजार रुपये दिवाळीची भेट जमा होईल. त्यामुळे तुम्ही तुमचं आधार लिंक केलेले mobile number S M S तपासून राहा. ही बातमी खरंच शेतकऱ्यासाठी दिलासा देणारी ठरणार आहे. या निधीमुळे शेतकऱ्याकडून बघा सुवर्णसंधी काळात शेतकऱ्यांना मोठा आधार मिळणार आहे. आता चिंता करण्याची गरज नाही. सरकारने सांगितलेले बघा आता शेतकऱ्याला सात हजार रुपये तुमच्या खात्यात आता डायरेक्ट जमा होणार आहे. शेतकरी बांधवांना हे मोठे अपडेट आहे. तुमचे आनंदाचे बघा आनंदाचा आणि येणाऱ्या सणाचा उत्सुक सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. तुम्ही या योजनाचा लाभ घ्या आणि जर तुमचे के वाय सी करणे बाकी असेल तर तातडीने पूर्ण करून घ्या. यंदाच बघा दिवाळी तुमच्यासाठी खास अर्थात गोड होणार, प्रसिद्ध होणार. आणि शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आले असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच आपल्या व्हिडिओला देखील एक लाईक करा. धन्यवाद.